नमस्कार, मी मनोज कुमार तिवारी, एज्युकेशनल कौन्सिलर, ज्ञान QR code library. मी आपल्याला ज्ञान QR code लायब्ररीबाबत पुढीलप्रमाणे काही माहिती सांगतो, ज्यामुळे ज्ञान QR code library म्हणजे काय, ही लायब्ररी कोणासाठी उपयुक्त आहे, त्याचा उपयोग कसा करता येईल, या गोष्टी आपणास समजणे सहज शक्य होईल. चला तर मग पाहू सखोल माहिती. ज्ञान QR code library, प्रत्येक घरासाठी एक डिजिटल ज्ञानसंपदा. 1. ज्ञान QR code library म्हणजे काय? ज्ञान QR code library ही एक डिजिटल लायब्ररी प्रणाली आहे, जी एका QR कोडच्या माध्यमातून संपूर्ण कुटुंबासाठी शिक्षण, माहिती आणि करिअर मार्गदर्शन घेऊन येते. या वेब ॲप्लिकेशनवरून घरबसल्या मोबाईलवर वापरता येणाऱ्या ई पुस्तकं, बालकथा, वृत्तपत्र, व्हिडिओ, अभ्यासक्रम, सरकारी सेवा मार्गदर्शिका आणि बरेच काही एका क्लिकवर उपलब्ध आहे. 2. ही लायब्ररी कोणासाठी उपयुक्त आहे? ही लायब्ररी खालील सर्वांसाठी उपयुक्त आहे. विद्यार्थी, नर्सरी ते महाविद्यालयीन; पालक आणि शिक्षक; शेतकरी वर्ग; ज्येष्ठ नागरिक; महिला वर्ग; स्पर्धा परीक्षा देणारे तरुण. 3. त्याचा उपयोग कसा करता येईल? मोबाईल कॅमेऱ्याने स्कॅन करा. तुम्ही थेट डिजिटल लायब्ररीमध्ये प्रवेश करता. यूट्यूब किंवा सोशल मीडियाच्या ऐवजी अभ्यास, माहिती व मनोरंजनाचा स्मार्ट वापर करा. 4. शिक्षण क्षेत्रावर कसा सकारात्मक परिणाम होईल? विद्यार्थ्यांना तयारीसाठी योग्य व मोफत साधने मिळतील. शिक्षकांना अतिरिक्त स्रोत म्हणून वापरता येईल. डिजिटल शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार होईल. ग्रामीण भागातही समावेशक शिक्षणाची संधी मिळेल. 5. पालक आणि विद्यार्थ्यांसाठी फायदे. पालक मुलांच्या अभ्यासावर लक्ष ठेवू शकतात. विद्यार्थी स्पर्धा परीक्षा, इंग्लिश, कोडिंग, गणित, विज्ञानसारखे अभ्यासक्रम आत्मसात करू शकतात. ब्रेन गेम्समुळे मुलांच्या विचारशक्तीचा विकास होतो. ई बालभारती पुस्तकं व गोष्टींचा आनंद. 6. प्रत्येक घरी ज्ञान QR code library का आवश्यक आहे? उदाहरण, लातूर जिल्ह्यातील एका घरामध्ये दररोजचा एक तास मोबाईल वापर फक्त मनोरंजनासाठी जात होता. ज्ञान QR code लायब्ररीचा वापर सुरू केल्यानंतर त्यावेळात ई पुस्तकं व स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू झाली. त्यामुळे मुलाने स्कॉलरशिपही मिळवली. QR code हे केवळ माहिती मिळवण्याचे साधन नाही, तर एक आयुष्य बदलणारे प्रवेशद्वार आहे. ज्ञान QR code लायब्ररीची मुख्य वैशिष्ट्ये. 1. ई वृत्तपत्र कोपरा. मराठी, हिंदी, इंग्रजीतील 46 वृत्तपत्रे दररोज अपडेट. 2. ई पुस्तके व कथासंग्रह. 5000+ पुस्तके, ज्ञानेश्वरी ऑडिओ, सर्व वयोगटांसाठी.
3. सायबर सुरक्षा जनजागृती, हॅकिंगपासून संरक्षणाचे मार्ग. 4. बालकथा, ई बालभारती व ब्रेन गेम्स, बालकांसाठी शिक्षण आणि मजा दोन्ही. 5. नोकरी अपडेट्स व फॉर्म लिंक, महाराष्ट्र, केंद्र सरकारी व खाजगी नोकरी माहिती. 6. स्पर्धा परीक्षा साहित्य, MPSC, UPSC, शिष्यवृत्ती मार्गदर्शन. 7. सरकारी कामांचे डिजिटल मार्गदर्शन, जात, रहिवासी, उत्पन्न प्रमाणपत्र मार्गदर्शिका. 8. स्पोकन इंग्लिश मोफत, बेसिक ते ॲडव्हान्स, 60 दिवसात इंटरव्ह्यू तयार. 9. जागतिक विद्यापीठ अभ्यासक्रम, मोबाईलवरून प्रवेश, मोफत, पेड कोर्सेस. 10. योगा व आरोग्य टिप्स, आहार सल्ला, बाळ संगोपन. 11. Coding courses, C, C++, Java, Python, game dev, मराठीतून. 12. आर्थिक साक्षरता, बजेट नियोजन, गुंतवणूक मार्गदर्शन. 13. करिअर मार्गदर्शन, योग्य अभ्यासक्रम व गोल सेटिंग. 14. महिला सक्षमीकरण, स्किल डेव्हलपमेंट, आत्मनिर्भरता. 15. ज्येष्ठ नागरिक सहाय्यक, धार्मिक वाचन, हेल्थ टिप्स, मोबाईल वापर. 16. स्मार्ट कृषी माहिती, हवामान, पीक संरक्षण, औषध मार्गदर्शन. 17. संगणक प्रशिक्षण, Word, Excel, PPT, internet training. 18. Brain games, IQ वाढवा, गणित ट्रिक्स शिकवा. ज्ञान QR code library ही केवळ तंत्रज्ञान नव्हे, ती आहे ज्ञान, कौशल्य आणि भविष्यकाळ घडवणारी गुरुकिल्ली. आजच तुमच्या घरात QR library लावा.